माझ्या कवितेचं नाव आहे बाप म्हणजे. माझ्या कवितेतील बाबा कठोर आहेत, कारण त्यांना कठोर राहावंच लागतं आणि कठोर राहिले तरच एक कुटुंब चांगल्या मार्गावर राहतं आणि चांगलं चालतं. तर अशी माझी कविता आहे बाप म्हणजे. बाप म्हणजे बाप म्हणजे बाप असतो, बाप म्हणजे बाप म्हणजे बाप असतो, कारण सर्वांनाच त्यांचा मस्तपैकी धाक असतो, कारण सर्वांनाच त्यांचा मस्तपैकी धाक असतो. वरून वरून कठोर दिसत असतात बाबा, वरून कठोर दिसत असतात बाबा, कारण पूर्ण कुटुंबावर ठेवायचा असतो त्यांना ऐटदार ताबा, कारण पूर्ण कुटुंबावर ठेवायचा असतो त्यांना ऐटदार ताबा. कोण म्हणतात, कोण म्हणतात बापाचा घरात लक्ष नसतो, कोण म्हणतात बापाचा घरात लक्ष नसतो. बाहेर कामात व्यस्त असूनही घरासाठी तितकाच तो दक्ष असतो, घरासाठी तितकाच तो दक्ष असतो. मुलगी सासरी जाताना बाबांच्या डोळ्यात नाही कधी अश्रू दाटत, मुलगी सासरी जाताना बाबांच्या डोळ्यात नाही कधी अश्रू दाटत, पण आतल्या आत हुंदके देत, पण आतल्या आत हुंदके देत हृदय असतं त्यांचं पिळवटत, हृदय असतं त्यांचं पिळवटत. मनात असणारं दुःख सांगून कोणाला सांगणार हो बाबा, मनात असणारं दुःख सांगून कोणाला सांगणार हो बाबा. घरी मोठं समजावणारं हवं ना, घरी मोठं कोणी समजावणारं हवं ना, म्हणून चेहऱ्यावर नुसतं हलकं हसू ठेवतात बाबा, म्हणून चेहऱ्यावर नुसतं हलकं हसू ठेवतात बाबा. आईला साथ देतात तेव्हा तेही असतात बाबा, आईला साथ देतात तेव्हा तेही असतात बाबा. वेळ येताच, वेळ येताच मुलीची वेणी फणी करतात, वेळ येताच मुलीची वेणी फणी करतात, तेव्हा तेही असतातच ना बाबा, तेव्हा तेही असतातच ना बाबा. आई होणं कठीण असलं, आई होणं कठीण असलं तरी बाप होणं तितकं सोपं नसतं बरं. आई होणं कठीण असलं तरी बाप होणं सोपं नसतं बरं, कारण त्यांना सर्वांनाच कठोर भूमिका घेऊन सांभाळून घ्यायचं असतं, कारण त्यांना सर्वांनाच कठोर भूमिका घेऊन सांभाळून घ्यायचं असतं. म्हणूनच म्हणावेसे वाटते, म्हणूनच म्हणावेसे वाटते, बाप म्हणजे बाप म्हणजे बाप असतो, बाप म्हणजे बाप म्हणजे बाप असतो. मनात प्रेम असूनही, मनात प्रेम असूनही वरवर त्यांचा धाक असतो, वरवर त्यांचा धाक असतो. धन्यवाद.